कर्जत तालुक्यातील मिरजगाव या ठिकाणी शिंदे हॉस्पिटलचं उद्घाटन हरिभक्त परायण प्रकाश महाराज जंजिरे यांच्या हस्ते संपन्न झालंय. शिंदे हॉस्पिटल हे मिरजगाव शहराच्या वैभवात आणखी भर टाकणारं ठरेल. वैद्यकीय क्षेत्रात शिंदे परिवारानं टाकलेलं पाऊल ग्रामीण भागातील रुग्णांसाठी चांगली सेवा देईल. डाॅक्टर हे समाजाचे एक गरजेचं घटक असल्याचं प्रतिपादन हरिभक्त परायण प्रकाश महाराज जंजिरे यांनी केलंय. कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे औदुंबर या नूतन वास्तूमध्ये शिंदे हॉस्पिटलचं उद्घाटन हरिभक्त परायण प्रकाश महाराज जंजिरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला हरिभक्त परायण आदिनाथ महाराज दानवे, हरिभक्त परायण आदिनाथ महाराज झांबरे, जिल्हा बँकेचे संचालक अंबादास पिसाळ, बाळासाहेब साळुंके, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती काकासाहेब तापकीर, जिल्हा परिषद सदस्य गुलाब तनपुरे, परमवीर पांडुळे, पंचायत समिती सदस्य बाबासाहेब गांगर्डे, ॲडव्होकेट कैलास शेवाळे, पोपट खोसे, बाळासाहेब उगले, उपसभापती प्रशांत बुद्धिवंत, संपत बावडकर, उद्योजक उद्धव नेवसे, अनिल पांडुळे, doctor Shankar Nevase, doctor Vilas Kawale, doctor Pandharinath Gore, Gangadhar Borude, doctor Chandrakant Korde, doctor Rajendra Toradmal, doctor Dilip Varkate, बेलगावचे सरपंच दीपक भांबे, नंदकुमार फराटे, दीपक खिळे, आनंदराव गांगर्डे, तसेच शिंदे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रसाद शिंदे, डॉक्टर स्नेहल शिंदे, सदाबापू शिंदे, भगवान शिंदे, अशोक शिंदे, गंगाधर पांडुळे, तानाजी पिसे, शहाजी कोरडे यांच्यासह जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर तसेच मिरजगाव परिसरातील ग्रामस्थ, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना हरिभक्त परायण दानवे म्हणाले, प्रत्येकाने पुढे जाण्यासाठी कर्तव्य, उपकार, कष्टाची जाणीव ठेवली पाहिजे. यामुळे निश्चितच चांगला मार्ग मिळेल. शिंदे परिवाराने शून्यातून विश्व निर्माण केलं असून शिंदे हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांना उत्तम सेवा मिळेल. रुग्णांमध्ये देव पाहून सेवा केली तर चांगलं यश निश्चित मिळतं. या हॉस्पिटलची पुढील काळात नक्कीच भरभराटी होईल असं म्हणत त्यांनी हॉस्पिटलच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांना शिंदे कुटुंबियांच्या वतीने विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी डॉक्टर प्रसाद शिंदे, डॉक्टर स्नेहल शिंदे यांनी हॉस्पिटलमधील रुग्णांसाठी असलेल्या सुविधेबाबत माहिती दिली. तर या प्रसंगी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले डॉक्टर कवळे, बाळासाहेब साळुंके, उद्योजक नेवसे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
मान्यवर सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. समाजाची जी गरज असते त्या गरजेमध्ये वैद्य ही एक समाजाची गरज आहे.
धनिक श्रोत्रिय राजा नदी वैद्यस्थ पंचमा पंचयत्न विद्यंते तत्र न दोषेन वशेत. ज्या गावामध्ये या पाच गोष्टी नाहीत त्या गावाला सुख लाभत नाही. ज्या गावामध्ये या पाच गोष्टी आहेत ते गाव सुखी जगतं. त्याच्यामध्ये धनिक माणसं ज्या गावामध्ये आहेत की ज्याच्या जीवावर समाजामध्ये काही माणसं उदरनिर्वाहावर जगतील असे धनिक माणसं ज्या गावामध्ये नाही, श्रोत्रिय म्हणजे विद्वान माणसं नाहीत, संस्कार देणारे नाहीत, ज्या गावामध्ये नेता चांगला नाही, नदी गावाला नाही आणि ज्या गावामध्ये डॉक्टर नाही ते गाव सुखी राहत नाही. या पाच गोष्टी समाज गरजेच्या आहेत आणि म्हणून वैद्य ही एक गरज आहे. संत तुकाराम महाराजांनी पूर्वी पांडुरंगालाच वैद्य म्हटलेले आहे. वैद्य एक पंढरीराव जाणे भाव अंतरीचा, रोगाईशा द्याव्या वल्ली आणि जाणे झाली बाधा ते, नलगे रोकावीची मूल आणि पाहे बोल फुकाचे. संत तुकाराम महाराजांनी पांडुरंगाला वैद्यराज असं म्हटलेले आहे. म्हणजे वैद्य म्हणजे डॉक्टर समाजाच्या गरजेचा एक घटक आहे आणि त्यांनी दिलेलं औषध आपलं त्यांनी आपल्या शरीराचं परीक्षण करून शरीराचं निदान करून जे औषध दिलं जातं ते औषधच आपल्या जीवनामध्ये मित्राप्रमाणे सांभाळतं. जसं काही गोष्टी मित्राप्रमाणे सांभाळणारे आहे, शास्त्र सांगतं विद्या मित्रम प्रवासेषु भार्या मित्रम गृहेषु व्याधिस्थ औषधी मित्रम धर्म मित्रम मृतस्य. प्रवासामध्ये विद्या जशी मित्राप्रमाणे सांभाळते, घरामध्ये पत्नी मित्राप्रमाणे सांभाळते, व्याधी जडलेल्या मानवाला औषधच मित्राप्रमाणे सांभाळतं आणि मृत्यूसमयी धर्मच मित्राप्रमाणे सांभाळतो. म्हणून पूर्वीपासून वैद्य ही समाजाची अत्यंत गरज आहे. आणि आज या ठिकाणी शिंदे हॉस्पिटल या हॉस्पिटलचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. डॉक्टर प्रसाद शिंदे आणि डॉक्टर स्नेहल शिंदे यांनी या ठिकाणी हॉस्पिटल आपल्या सर्वांच्या हस्ते उद्घाटन केलं आहे. यांच्या हॉस्पिटलचा उत्कर्ष हो याचाच अर्थ असा आहे की हॉस्पिटलमध्ये पेशंट येवं असं नाही, तर हॉस्पिटलमध्ये आलेल्या पेशंटला चांगल्या प्रकारचा गुण येवो आणि ठणठणीत होऊन या हॉस्पिटलमधून पेशंट जावो आणि पांडुरंगाची अशी कृपा या जोडीवर राहो अशी भगवत चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण.
मी स्वतः मी स्वतः डॉक्टर होण्याच्या अगोदर किंवा स दवाखाना सुरू करण्याच्या अगोदर बेलगाव हे माझं स्वतःचं आजोळ असल्यामुळं सदाभाऊचं स्वतःचं व्यक्तिमत्व आणि त्यांचं दौलाबा शिंदे यांची फॅमिली सगळे जवळ अगदी पाहिलेली.
तर त्या काळात सुद्धा सदाबापूंना कुणाच्याही उपयोगी पडणं, कुणाला सहकार्य करणं हे काय जो गुण आहे तो त्यांनी त्यावेळेसपासून सातत्य त्याच्यामध्ये ठेवलं आणि त्यांच्या मनात ते पुढचा विचार करून डॉ मुलगा डॉक्टर करायची ही भूमिका ठेव मनात ठेवली. आणि त्याप्रमाणे प्रसादनेही सुरुवातीला प्रसाद हा या कुटुंबाचा लाडका सुपुत्र, त्यामुळे थोडासा अल्लडही होता, पण तरी पण सदाबापूंनी एक चांगली भूमिका ठेवली, दृष्टिकोन ठेवला. नाही तर तसं पाहता काय नाही, आपल्याकडे खूप शेती आहे, खूप प्रॉपर्टी, असं करून काय पुढचं विजन दृष्टी जर नाही ठेवली तर डॉक्टर करता नसता आलं. तर सदाबापूंनी सगळ्यांच्या संपर्कात राहून वेगवेगळ्या प्रत्यक्ष मार्गदर्शन घेऊन मुलाला डॉक्टर केलं. चांगलं कर्तृत्व संपन्न असं एक व्यक्ती आज मिरजगावच्या या क्षेत्रात कार्य करत आहे. डॉक्टर प्रसादने पाच वर्षापूर्वी एक छोटंसं क्लिनिक किंवा छोटंसं हॉस्पिटल एस टी स्टँडसमोर आपल्या इथं सुरू केलं होतं. त्यानंतर करोनाचा काळ आला. त्या करोनाच्या काळामध्ये बरीचशी भीती किंवा सगळे सुमसुमाट, डॉक्टर लोक, सिनियर लोक, डॉक्टर लोक समजा ट्रीटमेंट करायला घाबरत होते, करोनाचे पेशंट हँडल करायला घाबरत होते. कारण सुरुवातीच्या काळात काही डॉक्टर दगावले गेले. सो डॉक्टर काकडे, डॉक्टर कदम हे चांगले चांगले सिनियर डॉक्टर ह्या करोनाच्या प्रादुर्भावाने हे आपल्यातून गेले. पण प्रसादने त्या काळात सुद्धा घरोघर जाऊन न भीता न घाबरता कोरोनाच्या काळात खूप चांगल्या प्रकारचे रुग्णांची सेवा केली आणि त्यातूनच एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक त्यांनी निर्माण केलेलं आहे. वैद्यकीय सेवेत निस्वार्थीपणे आजपर्यंत असतोच, तरी सुद्धा आपण जे काही ज्ञान घेतलेलं आहे शालेय जीवनात, कॉलेज जीवनात, ते आपण ते आपल्या कृतीत उतरवणं हे महत्त्वाचं असतं. ते प्रसादने ते उतरवलेले आणि डॉक्टर प्रसादला डॉक्टर स्नेहलची ही पण महत्त्वाची खूप चांगल्या प्रकारची साथ लाभलेली. सदाबापांनी अगदी सुरुवातीच्या काळात मिरजगावात ही जागा घेतलेली आणि या जागेतून पुढे काय करायचं ते ठरवलं जरी असलं तरी पण त्यांचं त्या बिल्डिंगला नाव दिलं त्याने औदुंबर. औदुंबर का नाव दिलं? त्यांच्या मळ्यात एक औदुंबराचं उंबराचं झाड आहे आणि त्या ठिकाणी दत्ताची मूर्ती किंवा दत्त दत्ताची प्राणप्रतिष्ठा आहे आणि त्या ठिकाणी दत्त जयंती दरवर्षी कार्यक्रम करतात. मला कोणतरी विचारलं की औदुंबर का नाव दिलं असेल, तर मला थोडीशी कल्पना होती की असं. तर सदाबापूंसुद्धा अध्यात्माची चाड किंवा अध्यात्माची जोड हे सदाबापूचे असल्यामुळं वैद्यकीय क्षेत्रात काम करतानाही परमेश्वराची साथ लागतेच हे मी स्वतः स्वतः पाहिलेले. त्र्याऐंशी साली मी दवाखाना सुरू केला तेव्हा सोनोग्राफी वगैरे रक्तलघवी तपासणी काही सुद्धा नव्हतं, तरी सुद्धा आम्ही खेडोपेडी जाऊन डिलिव्हरी करणं किंवा इतर सिरियस पेशंट हँडल करणं ते जमलं. कुठलेही पेशंट वाया गेले नाही किंवा दगावलं नाही, ह्याला कारण आम्हाला ती वरच्याची साथ लागते, ती वरच्याची साथ मिळत गेली. आणि
त्यांच्या तीन सोहळ्यास उपस्थित आहोत. बापू बरोबर आहे ना? एक औदुंबर या बिल्डिंगचं उद्घाटन, त्यानंतर शिंदे हॉस्पिटल आणि त्यानंतर संध्याकाळचं जागरण गोंधळ. अनिल शेठ बरोबर आहे का? असे तीन गोष्टी बापूंनी साधल्या आणि एकत्रित आपण सगळे या निमित्त जमलोय. असा हा सुवर्णयोग बापूंबद्दल सांगावं तेवढं थोडे. पंचक्रोशीत प्रत्येक माणसाला ही गोष्ट माहिती की बापू जिज्ञासू, हुशार, तत्वनिष्ठ, प्रसंगी कठोर होणारा व्यक्तिमत्व, पण समाजाला चांगली दिशा द्यायचं काम त्यांनी पहिल्यापासून केलंय. त्या बेलगाव नगरीमध्ये जेवढी मंदिरं स्थापन झाली तर ती मंदिरं सगळी बापूच्या पुढाकाराने स्थापन झाली असं मला तरी काय वावगं ठरणार नाही. आणि त्याच्यामुळेच आज ही त्रिमूर्ती झांबरे महाराज असतील, जंजिरे महाराज असतील, तिसरे दानवे महाराज असतील, यांच्या हस्ते त्यांनी आज पीत कापून उद्घाटन केलं. एक वारकरी संप्रदाय सांभाळणारा माणूस आणि त्या माणसाने ही जी गोष्ट केली ती गोष्ट करत असताना समाजाला बरोबर घेतलं. चांगलं नाही जमलं तर वाईट तरी कुणाचं चिंतलं नाही कधी. त्यामुळे फराटे साहेब अगदी पुण्याहून इथं तुमच्यासाठी आवडीने आले. नाही असं व्यक्तिमत्व समाजामध्ये असताना त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबाला चांगल्या प्रकारचं सुसंस्कृतपणाचं जे काय समाजामध्ये नुसतं बोलणं असतं ते प्रत्यक्ष त्यांनी त्यांच्या कुटुंबात आणलं आणि त्याच्यामुळेच डॉक्टर प्रसाद आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीत खंबीरपणे लोक म्हणतात बापू एवढ्या थोड्या कालावधीतच हॉस्पिटल कसं झालं, त्यामुळे ते हॉस्पिटल कसं झालं हे बी मला आता या निमित्त सांगावं असं वाटतं. एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशीच्या कालखंडामध्ये बापूंनी चौकटे बंधूंकडून हे प्लॉट विकत घेतलेला होता. म्हणजे त्याला आता साधारण चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले. प्रसादचा याच्यात काही कुठलाही वाटा नाही. मला वाटतं बहुतांश प्रसादचा जन्म पण त्या काळात झाला नसावा. तर अशी एक दृष्टिकोन किंवा असा प्रकारचा एक समोर एक व्यूहरचना रखून त्या रचनेमध्ये आपल्या बंधूंना बी बरोबर घेऊन त्या बंधूंचं बी शेजारी हार्डवेअरचं दुकान होईल हे त्यांना त्या काळात कसं आठवलं असेल हे ती परमेश्वरालाच माहिती. आणि आज बबलूशेठ असतील आणि प्रसाद असतील या दोघांना वेगळं न जाता त्यांनी चांगल्या पद्धतीची एक शिकवण, चांगल्या प्रकारचा व्यवसाय कसा करावा यासाठी त्यांनी निर्मित केलं. प्रसाद डॉक्टरबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी सुरुवातीपासूनच मिरजगाव बेलगाव या परिसरापासून अलिप्त राहून स्वतःच्या शिक्षणावरती कॉन्सन्ट्रेशन केलं. चांगल्या प्रकारचे मार्क्स पाडून ते व्ही एच एम एस झाले आणि त्यानंतर ते पुण्यात गेले. पुण्यामध्ये बी दोन वर्ष त्यांनी कामकाज केलं आणि त्या कामकाजाच्या नंतर एक छोटंसं दवाखाना त्या ठिकाणी बी त्यांनी स्वतःचं हॉस्पिटल सुरुवातीला चालू न करता एक भाड्याच्या जाग्यामध्ये त्यांनी हॉस्पिटल चालू केलं. दोन तीन वर्ष त्या ठिकाणी त्यांनी प्रॅक्टिस केली, लोकांना चांगली सेवा दिली, कमी पैशात दिली. आजकाल कमी पैसा हे फार महत्वाचं ब्रीदवाक्य आहे आणि ते कमी पैसा त्यांनी पहिल्यापासूनच अवलंबला. आणि
की जो कोणी पेशंट आपल्याकडे येईल त्याचा आजार आपल्या बोलण्यातून निम्मा बरा होत असतो. आपलं बोलणंच अशा प्रकारचं असावं, ते आपलं आहेच, दोघांचंही आहे. तो आजार निम्मा बरा होत असतो आणि बाकीचा आजार औषध उपचाराने बरा होत असतो. आपण किती चांगले आहोत. मी परवा एक महिनाभर एक पुण्याच्या हॉस्पिटलला ऍडमिट होतो. सांगण्याचा उद्देश आहे या ठिकाणी की त्या ठिकाणी साध्या कर्मचाऱ्यापासून, मग ती सिस्टर असेल, ब्रदर असेल, स्वच्छता कर्मचारी असतील, डॉक्टर असतील, सर्वच प्रत्येक पेशंटशी एवढे आदबीने वागत होते की परत त्या हॉस्पिटलमध्ये कोणीतरी जायचं असेल त्याला सांगावं लागतं आपल्या त्याच हॉस्पिटलमध्ये जा, एवढी चांगली माणसं त्या ठिकाणी आहेत. माउथ पब्लिसिटी ही सर्वात चांगली असते. आणि म्हणून आपणाला एक विनंती, येणाऱ्या पेशंटशी आपण तशा प्रकारे वागावं, वागत आहात पण तरी विनंती करतो. आणि मगाशी कौल डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे कुणाला या ठिकाणी ऍडमिट करायचं, कुणाला पुढच्या हॉस्पिटलला पाठवायचं हे तुम्ही ठरवायचंय. एखाद्याकडचे पैसे असतील नसतील तो भाग वेगळा, पण ऍडमिट करून घेताना नंतरच्या काळामध्ये आपली जी काही बिलाची रक्कम असेल ती त्याच्या घरचे असतील, त्याचे नाही नातेवाईक असतील, हेही पूर्ण करतील. एवढ्या निमित्ताने बोलतो. आणि आपल्या हॉस्पिटलची एक चांगल्या पेशंटच्या माध्यमातून एक चांगली भरभराट व्हावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
दोनच मिनिटात सगळ्या गोष्टी मी सांगून टाकणार आहे. आता अशा प्रवृत्तीची माणसं समाजात कमी राहिली. आज पांडुरंगाची मूर्ती सगळ्यांना देऊन सगळं पांडुरंगमय करून टाकलं आणि सगळ्यांचे विचार पांडुरंगासारखे असावे असं त्यातून त्यांना सगळ्यांना उद्बोधित करायचे. पांडुरंगाचा अवतार हा विष्णूचा अवतार आहे आणि विष्णूच्या अवतारात ज्यावेळेस आपण जीवन जगतो त्यावेळेस आपल्याला कसं जगायचं हे त्यातून उद्बोधित करायचं असतं. प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक जीवन बाहेरून दिसणारी बापूंची इमेज आणि आतून असणारी बापूंची इमेज याच्यावरती माझ्या आयुष्याची पीएच डी आहे. कारण एवढे ऋणानुबंध जवळचे आहेत ते म्हणजे माझ्या वडिलांबरोबर आले असतील, एवढे जवळचे ऋणानुबंध आहेत. पण शेवट ज्यावेळेस एकमेकाचं अंडरस्टँडिंग होतं तर सुखदुःख आपण एकमेकाला वाटून घेतो आणि सुखदुःख वाटून घेतल्यानंतर कुठंतरी आपल्याला पूर्तता होती. त्यांच्या जीवनात फार मोठ्या प्रमाणात अशा सगळ्या गोष्टीला त्यांना फेसआउट करावं लागतं आणि आज पण करत आहेत. आणि ही समाजासमोर काही कुठे येत नसतं, ते असतं त्या जीवाभावाच्या माणसाजवळच असतं आणि त्या जीवाभावाच्या माणसांनी त्या पुढच्यांना बी असं समजून सांगायचं असतं आणि पुढं चालायचं असतं आणि हे म्हणजे जीवन असतं.
असो, पण बापूंना एवढंच सांगायचं आहे, जेवढे जीवनात लांबचे जवळचे सगळ्यांकडून मायनस पॉईंट आपल्याकडे येतील ते आपण जर पॉझिटिव्हमध्ये घेतले तर आपल्या जीवनाची प्रगती ब्रह्मदेव बी थांबू शकत नाही. आणि
सर्वांच्या चरणी मी वंदन करतो. सर्वांनी सांगितलं की एखादं वैभव फुलत असताना त्या वैभवाशी खऱ्या अर्थाने एखाद्या व्यक्तीला समर्पण करावं लागतं आणि ते समर्पण या ठिकाणी नक्कीच बापूंचं आहे. समाजामध्ये काही थोडीफार जी बाप माणसं असतात त्यांना बापू म्हटलं जातं. कधी कधी काही माणसांना बापू म्हटलं जातं पण ते सदा नसतात, कधीतरी असतात. पण हे सदा बापू आहेत आणि सदा बापू असणे हे फार दुर्मिळ गोष्ट असते. तुम्ही म्हणाल सदा बापू कशावरून? जे सदा बापू असतात त्यांनाच परमार्थामध्ये प्रसाद प्राप्त होतो आणि त्यांना हा प्रसाद प्राप्त झाला. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या आनंदाच्या क्षणाला आज जो आनंद आहे बापूंच्या जीवनातला तो अवर्णनीयच आहे. सगळ्यांनी.
आज मिरजगाव या ठिकाणी शिंदे हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे. तरी आपण या ग्रामीण लेवलला रुग्णांपर्यंत जेवढ्या काय आमच्या वतीने होतील तेवढ्या सगळ्या इमर्जन्सी सुविधा पोहोच करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि काही आपल्याकडं काही अद्ययावत मशीन पण आलेले आहेत, आपण त्याची पण सुविधा लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तरी आपल्याकडं अजून काही अतिदक्षता म्हणून आपण काही नगरसारख्या ठिकाणचे डॉक्टर आपण तिथं उपलब्ध करणार आहोत. बाकीच्या पण काही सुविधा हळूहळू चालू होतील.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल प्रसाद शिंदे. आज आपण मिरजगाव येथे या ठिकाणी एक नवीन उत- हॉस्पिटल सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये आपण रुग्णांना अतिशय कमी खर्चामध्ये सगळ्या सुविधा देणार आहोत, ज्यामध्ये की आपण होमिओपॅथिक उपचार पद्धती, लहान मुलांच्या काही तक्रारी असतील किंवा महिलांच्या काही तक्रारी असतील, ह्या आपण विशेषतः लक्ष देणार आहोत. त्याचबरोबर ज्या रुग्णांना अगदी तज्ज्ञ डॉक्टरांची गरज आहे, आपण त्यांच्यासुद्धा भेटी त्यांना करून देणार आहोत. त्याच्यासोबत काही इमर्जन्सी सुविधा जसे की x ray, E C G किंवा ट्रॅक्शन असेल, हे सर्व आपण रुग्णांपर्यंत अगदी कमी खर्चात पोहोचवणार आहोत.
तुमच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेत. या ठिकाणी सगळ्यांनी आमच्या कुटुंबावर जे भरभरून प्रेम केलं, आता सर्वांचा नाम उल्लेख करता येणार नाही, परंतु जे ह्याच्यावर चालतं असे फराडे साहेब, देशमुख साहेब यांचा उल्लेख केला पाहिजे. काही अज्ञात माणसाने बी आम्हाला आर्थिक मदत केली. आता संपतरावने सांगितलं ऊस भरपूर आहे, पण पहिला ऊस होता सर, फक्त नव्वद रुपये टनाने पैसे घेत होतो आम्ही. किती पैसे मिळतो त्यावेळेस साहेब? आज तीन हजाराने मिळतो, तो भाव वेगळा आहे, पण सहकारामध्ये थोडी अडचण असायची. या ठिकाणी सर्वच मान्यवर पाहुणे मंडळी आमच्यावर प्रेम करून या ठिकाणी उपस्थित राहिले, सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि यांना.
प्रतिनिधी मोहम्मद पठाणसह Nayyum Pathan, news today twenty four, Karjat, Ahmednagar.